अरे हे बनवले रे.
अरे वा, हे कुठलं आहे? काय आहे?
पांडवदरा.
पांडवदरी. मग इथंच राहायचं काय रे ते? पाच पांडव. आणि ती नदी कुठं आहे? पाच नदी.
काय मग ती काय बघितलं?
ते खाली आहे, थांब दाखवतो. नदी नाही रे, पाण्याचं हे आहे, झरा आहे.
हे हे झरा आहे रे. नदी म्हणलं हे आणि कुठलं काय नदी?
अरे नाही नाही नाही, हे बनवलंय आता.
म्हणजे आहे तसंच आहे दादा, बनवलंय ना.
हा.
एवढ्या आत राहायचे ती लोक.
अबे हे जो झरा दिसतोय की नाही, यो.
हा यो.
अबे यो बंद केलं रे, झरा बंद केला.
पाणी कुठून येते पण?
गुफा होती आतमध्ये,
तरी येतंय की पाणी
इथं थोडं थोडं येते.
गुफा होती गुफा. हे आहे ना, हे काय नव्हतं पहिला, आम्ही इकडनं यायचो. हा निकेत, हे आपलं सार्थक इकडनं.
ते दादा दादा हॉरर, दादा हॉरर हॉरर व्हिडिओ.
हा अरे हॉरर व्हिडिओ नाही, हे आत्ता लाकडाचं गेले. हे बघ,
विटा बिटा तर.
हे बघ, हे हे नाही, हे नाही, हे आता केले. हे बघ, हे आहे का नाही?
टॉर्च जरा चालू कर.